hatkanagale loksabha मतदारसंघातून मुलाऐवजी स्वतःचीच उमेदवारी जाहीर करून भाजपचे सहयोगी आमदार प्रकाश आवाडे यांनी शुक्रवारी खळबळ उडवून दिली. त्यामागे लोकसभेची भीती दाखवून विधानसभेच्या उमेदवारीचा गुंता सोडवून घेण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज शनिवारी kolhapur आत आहेत. त्यांना भेटीची वेळ दिली असताना त्यांनी त्याच्या आदल्या दिवशीच उमेदवारी जाहीर करून दबाव निर्माण केल्याचे सांगण्यात येते. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. ichalkaranji त भाजपचा कमिटेड मतदार आहे. त्यांचा पाठिंबा मिळवायचा तर हात चिन्ह चालणार नाही म्हणून त्यांनी ही चाल खेळली व त्यात ते यशस्वी झाले. निकालानंतर त्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता ते त्या पक्षाचे सहयोगी सदस्य आहेत. परंतु स्थानिक राजकारणात त्यांना अजून भाजपचे माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी पक्षसंघटनेत चंचुप्रवेश करू दिलेला नाही. ichalkaranji त काही नसताना भाजप मी वाढवला आहे. विधानसभेला 2 वेळा जिंकलो आहे. त्यामुळे 2024लाही या जागेवरून मीच लढणार असा त्यांचा दावा आहे. त्यामुळे आमदार आवाडे यांची कोंडी झाली आहे. त्यांचा भाजपमधील प्रवेशही अजून झालेला नाही. त्यावरून लोकसभा निवडणुकीसाठी मुलगा राहुल यांचा भाजपकडून फारसा विचारही झाला नाही. त्यामुळे लोकसभेला डरकाळी फोडून त्यातून विधानसभेच्या निवडणुकीतील काही प्रश्न सोडवून घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आवाडे यांना मानणारा ichalkaranji शहरासह आजूबाजूच्या गावांत आणि hatkanagale तालुक्यातही दखल घ्यायला लावणारा मजबूत गट आहे. त्यांच्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून जोडलेले नेटवर्क आहे. त्यामुळे ichalkaranji च्या राजकारणात आम्हाला कुणी बेदखल करू नये असाही त्यांचा प्रयत्न आहे. त्यांनी सुरुवातीलाच महायुतीतील शिंदेसेनेचे उमेदवार dhairyasheel mane यांच्या उमेदवारीस थेट विरोध केला. राहुल आवाडे यांनी kolhapur आत प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेऊन निवडणूक लढवण्याची घोषणाही करून बघितली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.